जुन्या लोप पावत चाललेल्या पारंपरिक खेळांना क्रीडा सप्ताहामध्ये स्थान द्यावे. भीमराव परीक्षाळे. साने गुरुजी विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय अंतोळी येथे शैक्षणिक वर्ष सन 2024-25मध्ये क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ अंतोळी या संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथमतः शैक्षणिक वर्ष सन 2024-25 शैक्षणिक वर्षात आयोजित केलेल्या शैक्षणिक सहलीमध्ये यशस्वी काम केल्याबद्दल संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते सहलीमध्ये यशस्वी काम केल्याबद्दल मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खेळाचे महत्त्व विशद करताना आपल्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, शरीर संपत्ती ही सर्वोत्कृष्ट संपत्ती आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी व्यायाम करणे आवश्यक आहे व तसेच खेळामध्ये सहभाग घेऊन तालुका, जिल्हा तसेच राज्य पातळीवर आपल्या शाळेचे, पालकांचे, गावाचे नाव रोशन करावे व तसेच जुने खेळ जे लोप पावत चाललेले आहेत त्या खेळांना पुनरुज्जीवित करण्यासाठी वेगवेगळ्या क्रीडा सप्ताहामध्ये जुन्या खेळांना स्थान द्यावे असे विचार व्यक्त केले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख, दिलशाद पठाण, गजानन कोले, दत्तात्रय शिंदे, रवींद्र गावित, सोमनाथ साळुंके, माळाप्पा वडरे, बसवराज चौगुले, गोपाळ पाटील, शर्मा सुतार, उमाकांत कांबळे इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन दत्तात्रय शिंदे यांनी मानले.
खेळाडू विद्यार्थी विद्यार्थ्यांना आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये किंवा आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये खेळाला खूप महत्त्व आहे. खेळामुळं आपलं शरीर तंदुरुस्त आणि चांगलं राहतं आणि चांगल्या शरीरामध्ये चांगलं मन सुद्धा राहतं. त्यामुळं सर्वप्रथम आपलं शरीर आपण चांगलं ठेवलं पाहिजे. त्यासाठी व्यायामाची गरज आहे, खेळाची गरज आहे. हे व्यायाम आणि खेळ आपण जर सातत्याने करत राहिलात तर आपल्याला निश्चितच चांगले असं शरीर मिळतं. शासनाचा उपक्रम आहे की शालेय जीवनामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून त्या ठिकाणी मुलांना खेळाविषयी आवड निर्माण करावी. यासाठी जे आपले सांघिक खेळ आहेत, समजा कबड्डी, लंगडी, खो खो या प्रकारचे खेळ आपण दरवर्षी घेत असतो. पण माझ्या मनामध्ये आता कल्पना आलेली आहे, त्याची आपण सुरुवात आपल्या गावापासून करू. या खेळामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये राहतो आणि आपली ग्रामीण भागातले जे जुने खेळ आहेत, एकदम जुने, म्हणजे आपले आजी आजोबा किंवा वडील नसते तर आजी आजोबा वडील हे जर ते लहान असताना जे खेळ खेळत होते, उदाहरणार्थ बघा, मुलीसाठी सांगतो, ते काचा कवड्या काय तर होते, ते काचा कवड्या आणि ते जिबळ्या, अजून ते काय काय, तुम्ही काय करा, घरी गेल्यानंतर तुमच्या आईला आजीला विचारा की तुम्ही लहानपणी कुठले खेळ खेळत होता. आणि मुलाने सुद्धा तुमच्या आई वडिलांना विचारा की वडिलांना विचारा तुम्ही ते काय काय आपण सुरपाट काय ते आटपाट्या
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.